सभा झाली त्या ठिकाणी मी लोकांना सांगत होतो की याच्या आधी लोकांनी जे फोक्या मारून सोडला की आम्ही टेकडीवाडी असो, आंबेडकर नगर असो, इंदिरानगर असो, आम्ही त्यांना पट्टे देऊ. पट्टे वाटपाच्या विषयी या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनीच काल आदरणीय आपल्या हिंगणा विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार समीरभाऊ मेघे यांनी माझ्यावर जो विश्वास दाखविला त्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही. आणि एक युवा नेतृत्व म्हणून या ठिकाणी मला त्यांनी प्रोत्साहित केलं आणि त्यांच्या माध्यमामधून आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमामधून मला या प्रभाग क्रमांक दोनमधून मला उमेदवारी या ठिकाणी जाहीर केली त्यांनी. त्यांचे मी एकदा पुन्हा आभार वे या ठिकाणी व्यक्त करतो. ज्याप्रमाणे माझ्याकडे कोणताही अधिकार नसताना आपण या प्रभागामध्ये इतके मोठे काम केले, रोडाच्या बाजूले गट्टूचे काम असो, मशानभूमीचे काम असो, त्याचप्रमाणे कोणते बौद्धविहार असो, बिरसा मुंडा असो, हनुमान मंदिर असो, आपण या ठिकाणी सतत सर्वांना सोबत घेऊन काम या ठिकाणी आपण केलेलं आहे. या माझी लोकांना विनंती आहे की येणाऱ्या दोन तारखेला प्रचंड मला पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. त्याचप्रमाणे छाया काकू शेंडे हे माझ्या पॅनलमध्ये आहे. त्याचप्रमाणे नरेशभाऊ चरडे हे नगराध्यक्षासाठी त्या ठिकाणी उभे आहे. माझी जनतेला आणि माझ्या प्रभागातल्या म प्रभागामधल्या लोकांना अशी विनंती आहे कडकडीची की तुम्ही या आम्हा तिघाही लोकांना कमळाची बटन दाबून या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजयी करा. आणि निश्चितचपणे समोरच्याही दृष्टी दृष्टीने मी आपल्या प्रभागामध्ये फिरत असताना मला माझ्या प्रभागामध्ये आता प्र घरोघरी कॅम्पेनिंग सुरू आहे आणि ते कॅम्पेनिंग सुरू असताना मला असं आढळत आहे की आपल्या प्रभागामध्ये कुठे आ कुठे कुठे रस्ते नाही आहे बरोबर. काही ठिकाणी त्या त्या काही ठिकाणी रस्ते आहे पण त्याच्या बाजूला आपल्याला गट्टू लावता नाही आले आहे. हे असे प्रश्न निर्माण झालेले आहे. आपण गडर लाईनची हे व्यवस्था ते ऐंशी पर्सेंट ते तर झालेच आहे, पण याच्यानंतरही लोकांचे कोणते प्रश्न असतील या कोणत्या शासकीय योजना असतील आपण ते मोठ्या प्रमाणात राबवल्या. आपण याच्या आधी कामगार कल्याणचे आपण कॅम्प घेऊन लोकांचे हजार हजार भाऊ फॉर्म आपण त्या ठिकाणी भरून दिले आणि ते फॉर्म भरून दिलेच नाही पण त्यांना ते सात आठशे लोकांना आपण ते मिळवूनही दिले आम सन्माननीय समीर भाऊच्या माध्यमामधनं. असे काम आपण या ठिकाणी केलेले आहे आणि मला या काम करणारा व्यक्ती म्हणून ओळखलं जाते. माझ्याकडे असं व्यक्तिमत्व दुसरं कोणतंही नाही आहे आणि लोकांचा विश्वास हा अक्षय मुलगा हा आपल्यासोबत आणि अतोनात दिवस रात्र आपल्यासोबत प्रयत्न क कामासाठी प्रयत्न करत राहतो. त्या माध्यमामधून आदरणीय समीर भाऊंनी एवढा विश्वास दाखवला आणि तो विश्वास मी त्या त्यांचा विश्वास हा तुटू देणार कायम राखणार आहोत आणि त्यांचा विश्वास हा तुटूही देणार नाही.
आणि मी ज्या या ठिकाणी या प्रसंगी जास्त तर बोलणार नाही, पण मी तीन तारखेला आपल्या सर्वांसोबत त्या ठिकाणी मी बोलीन की तीन तारखेला जो आपल्या प्रभागाचा जो आपला पूर्ण पॅनल आहे त्या ठिकाणी मी तो त्या ठिकाणी आपला झेंडा गाडून त्या ठिकाणी मी आपल्या समोर इंटरव्ह्यूसाठी या ठिक त्या ठिकाणी येईलच मी.
अ, देवेंद्र फडणवीस हे म्हणाले की अ, नरेश भाऊ हे बोलत नाही पण कामं करून दाखवतात, कमी बोलतात, यावरती काय बोलणार?
नाही, नरेश भाऊची आदरणीय नरेश भाऊची छबीच ती आहे की ते शांतपणे राहून काम करण्याची त्यांची छबी आहे, आधीपासूनच आहे. आता आम्हाला राजकारणामध्ये आता तर कमीत कमी आम्ही राजकारण तर करत नाही, आम्हाला मला तर सेवेच्या माध्यमामधून लोकांपर्यंत जाण्याची संधी येणं या समोर म्हणजे मागच्या या दहा वर्षामध्ये मिळाली आणि आपण ते लोकांसाठी करत गेलो. तसंच नरेश भाऊचं काम या वाडी प्रभागामध्ये ते तीन म्हणजे पंधरा वर्ष सरपंच असताना त्यांनी ज्या लोकांच्या समस्या सोडवल्या आहे त्या माध्यमामधून त्यांना अत्यंत प्रतिसाद या वाडीमधून चांगला मिळत आहे. आणि कोणतेही विषय असो सा सर्वसामान्य, कारण की मी बघतो मी कोणते जरी विषय घेऊन गेलो त्यांच्याकडे तर ते काम आपलं ते करून देतात. हो अक्षय, लावतो मी फोन, आपण करू त्या ते विषय कोणता तरी मार्ग आणि साध्या स्वभावाचे या ठिकाणी आहे.
एकदम म्हणजे साधा स्वभावाचे आहे,
त्याचप्रमाणे एक आदरणीय आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आमची काल सभा झाली, त्या ठिकाणी मी लोकांना सांगत होतो की याच्या आधी लोकांनी जे फोक्या मारून सोडला की आम्ही टेकडीवाडी असो, आंबेडकर नगर असो, इंदिरानगर असो, आम्ही त्यांना पट्टे देऊ. पट्टे वाटपाच्या विषयी या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनीच काल त्या सभेमध्ये मांडला की आपण सुप्रीम कोर्टामध्ये ते केस जिंकलेलं आहोत, पण काही प्रोसिजर राहते, त्याला एक ते दीड वर्ष वेळ लागते आणि या भागामध्ये पट्टे वाटपाचा कार्यक्रम हा अक्षय तिडके नगरसेवक असताना, छायाताई नगरसेवक असताना सन्माननीय आदर आदरणीय नरेश भाऊ अध्यक्ष न नरेश भाऊ चरडे अध्यक्ष असतानाच आम्ही हा नि हा प्रश्न निकाली लावू आणि या ठिकाणी टेकडीवाडी असो, आंबेडकर नगर असो, इंदिरानगर असो, या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणावर सन्माननीय आमदार साहेबाच्या नेतृत्वामध्ये असो या देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात असो, असा मोठा कार्यक्रम करून आम्ही लोकांना दाखवू. या ठिकाणी आम्ही काम करणारे लोक आहोत, म्हणून आम्हाला पैशाची हा आम्हाला आम्हाला काम करण्याची इच्छा आहे.
म्हणजे बोलणार नाही तर काम करून दाखवणार.
आम्हाला काही आमचे काही राजकारण करून किंवा आमचे काही कोणते धंदे नाही आहे की आम्हाला आम्हाला आमच्या धंद्यासाठी राजकारण करायचं आहे म्हणून, आम्हाला लोकांच्या सेवेसाठी राजकारण करायचे आहे बस. त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला काही म्हणजे अपेक्षा नाही आहे. लोकांच्या सेवेमध्ये लोकांना कधीही आपल्याला फोन केलं फोन केला समजा किंवा काही समस्या राहिला, आपण तडबडीने धावून त्या ठिकाणी त्यांच्या जवळ गेलो पाहिजे. आणि जर सपोज आपल्यासोबत ते काम जरी होत असेल तर त्यांना त्या ठिकाणी म्हटलं पाहिजे की नाही बाबा, हे होते आमदार साहेबाच्या माध्यमामधून होईल, कोणत्याही माध्यमातून होईल. पण जर ते काम जर नाही होत असेल तर त्या ठिकाणी मी तुरंतच म्हणणार की बाबा हे काम होणार नाही रे, फालतू मी कोणाला म्हणजे माझा स्वभावच नाही आहे की मी माझ्या मागे कोणाला मी फिरवणार म्हणून. आ
अ, तुमचाच प्रभागाच्या बाजूला एक खडगाव रोड आहे, या ठिकाणी जनतेला ट्रॉफिकचा खूप सामना करावा लागतो. यावरती जर तुम्ही जर निवडून आले तर यावरती तुम्ही अ, काय करणार आहात?
यावरती निश्चितचपणे आम्ही त्या ठिकाणी एक असा निर्णय घेतलेला आहे की तो रस्ता, त्या बाजूला ट्रॅफिक आपण याचे हा याच्या आधी पण आपण ट्रॅफिकला दिलं होतं, पण आपल्या हाती जास्त अधिकार नसताना आपण त्या ठिकाणी जास्त काही करू शकलो नाही.
गाड्या कुठेही लावतात लोक.
त्या ठिकाणी स्पॉट लाईटच्या व्यवस्था असो, हे असे अनेक कामं आहे की आपल्याला खूप काही करता येईल, तर त्या माध्यमामधून आपण करणार.
माझी अशी समस्या आहे, म्हणजे भावना आहे की आमच्या वार्डाचा विकास झाला पाहिजे. महिलांसाठी जे काही फंड वगैरे किंवा
या तुमच्या प्रभागात काय काय नेमक्या समस्या आहे?
ज्या नेमका गटर पाण्याची आहे, सांडपाण्याची आहे, कोणत्या रोडाची आहे, पुन्हा महिलांसाठी कोणतं देवास्थ स्थळ वगैरे त्याच्यासाठी समस्या आहे, हे आपल्याला वार्डामधून पूर्ण करायचे आहे.
अ, गेले प पस्तीस वर्ष झाले तुम्ही आणि तुमचा परिवार भारतीय जनता पक्षात काम करत आहे, तर अ, तुम्ही जनतेच्या अजून पण काय काय इतक्या वर्षात तुम्ही समस्या
हो. पुष्कळ समस्या केल्या जनतेच्या, की कोणाच्या समस्या आहे, दुःखातून आहे, सुखातून आहे, रोडाची आहे किंवा सांडपाण्याची आहे, कोणत्या घराचे आहे, स्लम भागाचे आहे.
नागरिकांना काय विनंती करणार आहात तुम्ही?
नागरिकांना हेच विनंती करणार की माझं पॅनलला निवडून आणून द्या आणि कमळ ह्या बटनावर बटन दाबून विजयी करा, हीच माझी अपेक्षा आहे.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं पूर्ण नाव छाया भीमरावजी शेंडे.